गोंदिया जिल्ह्यात वन महोत्सव उत्साहात साजरा. महाराष्ट्र शासनाच्या 10 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प. गोंदिया जिल्ह्यासाठी 4.5 लाख वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट. नवेगाव बांध गुढरी गावात 22,000 वृक्षांची लागवड. वन विभागाच्या पुढाकाराने पर्यावरण संवर्धनासाठी मोठे पाऊल. गोंदिया जिल्ह्यात वन विभागाच्या वतीने मानवाला निसर्गाविषयी प्रेम व आदर निर्माण व्हावा या हेतूने 1 जुलै ते 7 जुलैपर्यंत वन महोत्सव सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने राज्यात 10 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट निश्चित केले असून या अंतर्गत गोंदिया जिल्ह्याला 4,50,000 वृक्ष लागवडीचे लक्ष्य देण्यात आले आहे. या वनमहोत्सवात एक पेड माँ के नाम या वृक्ष लागवड कार्यक्रमाचे औचित्य साधून नवेगाव बांध वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या बाराभाटी सहवन क्षेत्र अंतर्गत येणाऱ्या नियतक्षेत्र मौजा गुढरी गावात दिनांक 6 जुलै रोजी रविवारला 20 हेक्टर जागेवर तब्बल 22,000 वृक्षाची लागवड करण्यात आली. तसेच पर्यावरण संवर्धन आणि हरित क्षेत्र वाढविण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने हा उपक्रम हाती घेतला. भविष्यातही अशा वृक्ष लागवडीचे उपक्रम राबविले जाणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. वन विभागाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्येही लवकरच वृक्ष लागवडीचे कार्यक्रम राबविले जाणार असून नागरिकांनी या उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात आले. या प्रसंगी माजी मंत्री तथा आमदार इंजिनियर राजकुमार बडोले आणि जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या हस्ते विविध प्रजातींच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये पिंपळ, वड, आंबा, सागवन, जांभूळ, चिंचसह आदींचा समावेश होता. तर वृक्षारोपणाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संकल्प वन विभागाच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, गुढेरी ग्रामपंचायतचे सरपंच विवेक डोंगरे, जिल्हा परिषद सदस्या रचना घाणे, पंचायत समिती सदस्या पुष्पलता द्रुपकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लोकपाल गहाणे, गोंदियाचे उपवन संरक्षक पवनकुमार जोंग, गटविकास अधिकारी पल्लवी वाढेकर, पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के, प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम, वनपरिक्षेत्र अधिकारी सदाशिव अवगान, सोमलपूर संयुक्त वन व्यवस्थापन समिती अध्यक्ष लिलेश्वर खुने, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दादाजी संग्रामे, व्यंकट खोब्रागडे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि नवेगाव बांध वन विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे, ZEE India 24 Taas, Gondia.
हे आज गुडरी या ठिकाणी 20 हेक्टर जागेमध्ये 22,000 वृक्षाची लागवड.
ग्रीन क्रेडिट प्रोजेक्टच्या अंतर्गत, वनमहोत्सवाच्या अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अत्यंत चांगला असा हा प्रोजेक्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पण अशा पद्धतीचा ग्रीन क्रेडिट प्रोजेक्ट सगळीकडे आता सुरू झालेला आहे. आपल्या या नवेगाव बांध वनपरिक्षेत्रामध्ये आणि या ठिकाणी 20 हेक्टर जागेमध्ये 22,000 झाडं लावण्याचा हा गुढरी ग्रामपंचायतमध्ये अत्यंत उपयुक्त असा उपक्रम वन विभागाच्या मार्फत या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि निश्चितच वनसंवर्धनाच्या दृष्टीनं, पर्यावरणाच्या संवर्धनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट, एक पेड माँ के नाम, माननीय नरेंद्र मोदीजींनी जे सगळ्या देशाला आवाहन केलं, त्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे आणि निश्चितच या ठिकाणी ही 22,000 झाडं संपूर्ण जगतील, याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
राज्यस्तरावर माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला यावर्षी 10 कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट दिलेलं आहे. त्यापैकी गोंदिया वन विभागाला साधारण 4.5 लाखाचं टार्गेट मिळालेलं आहे. त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून, राज्य शासनाची असेल किंवा केंद्र शासनाची, अशा वेगवेगळ्या स्कीममधून आम्ही साधारण 5 लाखाच्या झाडं लावायचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्या संदर्भाचं नियोजनसुद्धा झालेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आजच्या वन महोत्सवाचं औचित्य साधून, सोबतच एक पेड माँ के नाम या संकल्पनेला औचित्य साधून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आज पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये जे वृक्ष लागवडाची कारवाई सुरू झालेली आहे या पावसाळ्यामध्ये. तर मला असं वाटतं की 2000 जे 5 लाखांचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे वन विभागाकडून, ते निश्चितच या महिन्यात सगळी लागवड होऊन पूर्ण केलं जाईल.
या ठिकाणी किती झाड लागण्यात आले?
आजच्या या साईटवर 20 हेक्टरची साईट असून साधारण 22,000 झाडं लावली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये 50% हे या लोकल स्थानिक ज्या काही फळझाडांच्या प्रजाती आहेत, त्या प्रजाती लावण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्यासोबतच इतरसुद्धा ठिकाणी अशाच पद्धतीचं टार्गेट ठेवलेलं आहे की जास्तीत जास्त फळझाडांच्या प्रजाती ज्या की स्थानिक आहेत त्या लावल्या जातील, जेणेकरून वन्य प्राणी जंगलाच्या बाहेर पडणार नाही, त्या संदर्भाची खातिर काळजी घेतली जाईल.